मोहोळ येथील स्वामी विवेकानंद प्रशालेचे सहशिक्षक प्रमोद कोरे सर यांची क्रांतीसूर्य फाउंडेशन कोल्हापूरच्या वतीने दिल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड झाली आहे. सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी कोल्हापूर येथील मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. शाहू शिक्षण संस्थेच्या मोहोळ येथील स्वामी विवेकानंद प्रशालेत अध्यापनाचे काम करणारे सहशिक्षक प्राचार्य प्रमोद कोरे सर यांना क्रांतीसूर्य फाउंडेशन कोल्हापूरच्या वतीने सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. प्राध्यापक प्रमोद कोरे सर यांनी शाहू शिक्षण संस्थेच्या माध्यमातून तळागाळातील वंचित घटकांपर्यंत शिक्षणाचे महत्त्व पटवून देऊन तेथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवाहात आणण्याचे महत्त्वपूर्ण काम केले असून अनेक गरजू विद्यार्थ्यांना स्वखर्चातून शैक्षणिक साहित्य देऊन शिक्षणासाठी त्यांना प्रोत्साहित करण्याचे कामही ते करतात. शैक्षणिक क्षेत्रातील प्रगतीबरोबरच ते विविध कार्यक्रमांमध्ये सूत्रसंचालनाचेही काम करतात. त्यांच्या याच कामाची दखल घेऊन क्रांतीसूर्य फाउंडेशनच्या वतीने त्यांना सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी कोल्हापूर येथील मुख्याध्यापक संघाच्या हॉलमध्ये दुपारी दीड वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थित पुरस्कार देऊन गौरव गौरवण्यात आले आहे. प्रमोद कोरे सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे, अभिजित ढोबळे, कोमल ढोबळे आदींसह शाहू शिक्षण संस्थेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.